नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Mohinee Gharpure देशमुख माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, वर्क फ्रॉम होमचे सगळेजण आपण शिकार झालेलो आहोत. <laughs> शिकार याच्यासाठी की अनेकांना ते आवडतं पण आणि अनेकांना आवडतही नाही आहे. बाहेर पडायला मिळत नाही आहे, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाता येत नाही आहे. घरात बसलो आहे आणि वर्क फ्रॉम होमची अपॉर्च्युनिटी घेऊन आणि घरून काम करतो आहे. पण अशात जेव्हा काहीतरी एक ब्रेक हवा असतो, काहीतरी खायला हवं असतं, तर मी काय काय वेगळं वेगळं ट्राय करत असते. आणि बरोबर आहे, माझ्या पुढे काहीतरी आहे जे मी बघत होते आणि जे मला तुम्हाला दाखवायचं आहे. एक मिनिट, I show you. दिसतंय ना? तर हे असे दोन यम्मी बॉक्सेस माझ्यासमोर आलेले आहेत. ते काय आहेत माहिती आहे का? पुण्यातील सुप्रसिद्ध बर्वे दहीवडावाले यांच्याकडून मी मागवलेत आज पापडी चाट दहीवडा आणि मँगो दहीवडा. तर हे दोन्ही दहीवडे मी आता ट्राय करणार आहे आणि याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देते आहे, क्विक रिव्ह्यू. बघा, एरवी आपण असा विचार करत नाही. हे बघा मँगो दहीवडा, बॉक्स उघडताच त्यातला मँगो पल्प आला आहे माझ्या हातावर. हे ना यांचे युनिक प्रॉडक्ट्स आहेत. असे प्रॉडक्ट्स तुम्हाला बाहेर मिळणार नाहीत. मँगो दहीवडा, शाही दहीवडा पण असतो यांच्याकडे. आणि मी हा ट्राय करते. हा मँगो दहीवडा आहे. अमेझिंग आहे. थोडासा खाते अजून आणि मग सांगते तुम्हाला. सो बेसिकली आहे आपला रेग्युलर दहीवडाच आहे, पण क्वालिटी खूपच छान आहे. आणि हे असं मँगो पल्प वगैरे घातलेला असतं ना, आणि तो घालून अमेझिंग आहे. तर जेव्हा तुम्हाला काय अशी वेगळी डिश हवी असेल आणि माझ्यासारखे तुम्ही बोर झालेला असाल किंवा एरवीही कुठलाही सण वार समारंभ काही असेल, तर तुम्ही हा मँगो दहीवडा स्वीट डिश म्हणूनही ठेवू शकता ॲक्च्युली.
आता हा आयटम जरा बाजूला ठेवते आणि दुसरा जो आयटम आहे तो आहे पापडी चाट दहीवडा. तर मला ना एरवीसुद्धा पापडी चाट खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का चाट? चाटचा सगळा प्रकार आवडतो मला. समोसा चाट, दहीवडा, सॉरी आता दहीवडा समोर आहे म्हणून तोच म्हटलं, पण कचोरी चाट, समोसा चाट आणि पापडी चाट. तर त्यांनी काय केलं आहे, इकडे या कंटेनरमध्ये ना मस्त दहीवडा दिला आहे, त्याच्यावर सगळा हा असा मसाला घातलेला आहे, म्हणजे तिखट, मीठ, नंतर शी इमली चटणी आणि हिरवी पुदिना चटणी असते ती. थांबा मी तुम्हाला दाखवते परत. ओके, I guess आता दिसतोय तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर ना त्यांनी हे अशा पापड्या पण दिल्या या चाटच्या. तर ह्या क्रश करायच्या बेसिकली, आणि शेव आहे आणि बुंदी आहे. तर मी ते करते, याच्यात टाकते. मी फार पापडी टाकणार नाही कारण मला नुसता पण दहीवडा त्यांचा टेस्ट करायचा आहे. सो आता मी अशी शेव आणि पापडी दोन्ही क्रश करून टाकल्या आहेत. आणि आता आपण ते खाऊयात थोडंसं मिक्स करून दह्यात. आणि मला ना बेसिकली ही कॉन्सेप्ट खूप आवडली की एरवी पण पापडी चाटमध्ये हे सगळं असतंच, म्हणजे चाटचा सगळा मसाला असतो वरून आणि दही असतं. मस्त. तर दहीवडा आहे आणि सोबत जो पापडीचा क्रंच येतोय ना, हम्म. मज्जा आली. सगळ्यात काय माहिती आहे, म्हणजे बाकी सगळं ठीकच आहे, पण त्यांचा हा जो वडा आहे ना, हा उडदाचा, हा मस्त आहे एकदम. हा हा बघा दिसतोय का? आणि त्याला मुख्य म्हणजे चिल्ड आहे, चिल्ड थंड दही आहे, थंडगार वडा आहे आणि त्याच्यात मी पापड्या क्रश करून टाकल्या आहेत आणि शेव आणि बुंदी. हां, पण मला असं वाटलं की पापडीची क्वालिटी अजून थोडी चांगली असेल ना, म्हणजे ही चांगली आहे पण ही थोडी कडक आहे.
हं. <laughs> हं. तर मस्त आयटम आहे आणि ज्यांना दहीवडा आवडतो त्यांनी नक्की खा. स्थळ लक्षात आहे ना? पुण्यातलं कोथरूडमध्ये बर्वे दहीवडा. ओके, बर्वे दहीवडा, कोथरूड. आणि त्यांच्याकडे आणखीन अनेक प्रकारचे दहीवडे आहेत. सो हे विशेषतः दहीवड्यांसाठीचंच दुकान आहे आणि यांच्याकडे बाकी पण मिळतं. दडपे पोहे यांची स्पेशालिटी आहे आणि कोथिंबीर वडी पण यांची मस्त असते, खमंग एकदम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं खूप महाग नाही आहे, रिझनेबल आहे. एवढे पैसे तर आपण बाहेर गेल्यावर खर्च करतोच. <laughs> सो दहीवडा प्रेमींसाठी खास बर्वे दहीवडेवाल्यांकडनं निरनिराळ्या प्रकारचे दहीवडे तुम्ही ऑर्डर करू शकता आणि मला खात्री आहे तुम्हाला ते नक्की आवडतील. आज इथेच थांबते. बघूया नेक्स्ट फूड रिव्ह्यू मी कुठला देऊ शकते तुम्हाला. Thank you, bye bye. आणि हो, अरे हो, अरे फूड रिव्ह्यू आत्ताच चालू केला आहे, सो चांगला होतो आहे की नाही ते जरा सांगा कॉमेंट करून. हां, विसरू नका मला कॉमेंट करायला. आणि सबस्क्राईब वगैरे मी कधीच सांगते, तर ते तर काय तुम्ही करतच नाही ना? हो, तुम्हीच तुम्हीच अजून केलं नाही ना? <laughs> आता करा. ते खाली जे बटन आहे ना सबस्क्राईबचं, ते दाबा. म्हणजे काय आहे की यूट्यूबवर माझं एक मस्त चॅनल चालू झालेलं आहेच, पण ते पटापटा ग्रो होईल आणि तुम्हाला माझ्याकडनं असे छान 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 व्हिडिओज बघायला मिळतील आणि मला अनेक लोकांशी तुमच्यामुळे भेटायला मिळेल. यूट्यूबने ही छान संधी दिलेली आहे माझ्यासारख्या तरुणींना, तरुणांना, ज्यांना चांगलं काम करायचं आहे पण मनासारखं काम, आम्ही आमच्या मनाचे राजे, हो की नाही? <laughs> तर मला वाटलं म्हणून मी ह्या व्हिडिओ बनवला आहे. आणि thanks to Barve दहीवडावाले. मित्रांनो, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर बर्वे दहीवडावाल्यांना कॉन्टॅक्ट करा. मी त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स इकडे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ शकते, पण तुम्ही कॉमेंट केली तर मी देईन हां, नाहीतर पुणेकरांना आणि कोथरूडवासियांना बर्वे दहीवडावाला काही नवा नाही आहे, बरोबर ना? ओके, थांबते. Bye bye, take care.